प्रेक्षक हो, नमस्कार. प्रेरणा ज्यांच्या मनात उगम पावते आणि संकल्प ज्यांच्या कृतीतून साकार होतो, अशा एका तेजस्वी व्यक्तिमत्वाने भारतीय संस्कृतीतील एक विस्मरणात गेलेला इतिहास हा जगाच्या स्मरणात कायम कोरून ठेवण्याचं ऐतिहासिक कार्य ज्यांनी केलं ते आदरणीय विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सर. हिमालयाच्या कुशीत वसलेलं, चीनच्या सरहदीवरून भारतात शिरताना वसलेलं, निसर्गरम्य परिसरात असलेलं हे भारताचं पहिलं गाव माणा गाव. तिथेच उगम पावते ती पवित्र सरस्वती नदी. या नदीचं पाणी इतकं स्वच्छ, नितळ आणि शांत आणि थंड आहे की त्याचा स्पर्श झाला की मन आपलं प्रसन्न होतं. मनातल्या साऱ्या चिंता, थकवा हे सगळं नाहीसं होतं आणि बुद्धीला चालना मिळते. ज्ञानाची अखंड धारा आपल्या अंतःकरणाला सतत प्रफुल्लित करणारं हे स्थान आहे. या पवित्र उगमावर एम आय टी विश्वविद्यापीठाचे संस्थापक संचालक, शिक्षण महर्षी, विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांनी उभारलं आहे माता सरस्वतीचं भव्य मंदिर. आणि याचबरोबर महाभारतातील पाच पांडव, महाराणी द्रौपदी आणि त्यांचा श्वानसखा यमराज यांच्या सदेह स्वर्गारोहणाची अमरगाथा ही जगासमोर भव्य कांस्य मूर्तींच्या स्वरूपात स्वर्गारोहण मार्गावर स्थापित ज्यांनी केल्या ते कराड सर. चला तर उत्तराखंडातील बद्रीनाथ येथील माणा येथे स्वतः पांडवांनी स्वर्गारोहण केले त्याच पवित्र मार्गावर. खूप वर्षांपूर्वीची ही गोष्ट आहे. महाभारताचं युद्ध संपलं होतं. कुरुक्षेत्रावर रण थांबली होती, पण मनातली रण अजून शांत नव्हती झाली. पांडवांनी युद्ध जिंकलं, पण त्यांनी काय गमावलं होतं हे कुणालाही माहीत नव्हतं. ते विजयी होते, पण मनात कुठेतरी एक पोकळी अखंड होती. द्रौपदीचा अपमान, भीष्मांचा शराशायी मृत्यू, अभिमन्यूचा करुण अंत, कर्णांचं पूर्वजीवन अशा अनेक गोष्टींनी पांडवांचा ज्येष्ठ बंधू युधिष्ठिराचं हृदय हे पिळवटून टाकलं होतं. कितीही राज्य मिळालं, वैभव झळकलं, सोन्याचं सिंहासन देखील सजलं, तरीही युधिष्ठिराच्या मनात एक विचार ठाण मांडून बसला होता. हे राज्य खरंच माझं आहे का?
एक दिवस युधिष्ठिर उठला. त्याच्या चेहऱ्यावरती शांती होती, पण डोळ्यामध्ये खोल अर्थ दडलेला होता. त्याने निर्णय घेतला, आता वेळ झाली आहे, आता भीम, मी, अर्जुन, नकुल, सहदेव आणि द्रौपदी आपण सगळेच जण हे राज्य सोडून जाऊया स्वर्गाच्या दिशेनं. या गोष्टीला कोणी विरोध देखील केला नाही. सगळ्यांना हे जाणवलं होतं, हा प्रवास बाहेरचा नव्हता तर अंतर्मनाचा होता. सिंहासन, मुकुट, धनुष्य, तलवार सगळं त्यांनी बाजूला ठेवलं आणि सोबत घेतली ती फक्त निस्वार्थता, निष्ठा आणि निशब्द साथ करणारा एक श्वान. आणि मग सुरू झाला एक प्रवास, अगदी हिमालयाच्या शिखराकडे, थंडगार वाऱ्यांमधून, उंच उंच वाटांमधून. आणि म्हणूनच आजपासून आपण पाहणार आहोत या अविस्मरणीय प्रवासाच्या गोष्टी. यामध्ये आहे प्रेमाची निवड, पक्षपात, सौंदर्याचा गर्व, ज्ञानाचा अहंकार, शौर्याचा अभिमान, इच्छांची ओढ आणि शेवटी सत्य, निष्ठा आणि धर्म. कुरुक्षेत्राचं युद्ध संपलं, पण शांती आली का? पांडवांनी राज्य मिळवलं, पण समाधान लाभलं का? प्रत्येक विजयाच्या मागे असतो तो एक त्याग आणि प्रत्येक योद्ध्यामागे असतं ते एक खोल आत्मद्वंद्व. युद्ध संपलं, धर्म देखील जिंकला, पण मन शांत नाही झालं. पाच पांडव आणि द्रौपदी राज्य, वैभव, मोह हे सारं सारं सोडून, सगळ्याचा त्याग करून निघाले एका अखेरच्या प्रवासाला, स्वर्गाकडे. कधी वाटतं देवाकडे जाण्यासाठी रथ लागतो, पूजा लागते, पण खरं सांगायचं तर त्यासाठी लागतो स्वतःला ओळखण्याचा प्रवास. आणि त्याच प्रवासात पांडव निघाले स्वर्गारोहणाच्या मार्गावरती, स्वतःला त्यागून आणि स्वतःला शोधत. या त्यांच्या प्रवासामध्ये त्यांच्यासोबत शत्रू नव्हते, रण नव्हतं, शस्त्र नव्हती, फक्त एक युद्ध होतं, मनाच्या अहंकाराचं आणि सत्याच्या सीमारेषेचं. नाही ज्ञानेन सदृशम पवित्रमीह विद्यते. या जगात ज्ञानासारखं दुसरं काहीही पवित्र नाही. पांडवांच्या या यात्रेनं त्यांना काय दिलं? सत्ता नाही, सोनं नाही, पण मिळालं अंतिम सत्याचं ज्ञान आणि आत्मशांती. पण त्या प्रवासात एक एक करत ते कोसळले. शरीरानं नाही, आत्म्यानं नाही, तर मनाच्या आत खोल लपलेल्या संभ्रमित भावनांमुळे. आणि आता ती सात पावलं, ज्या पावलांवरून चालताना सामान्य माणूस देवत्वाच्या उंबरठ्यावर पोहोचतो, त्या सात पावलांच्या या कथा पुढील आठवड्यापासून आपण पाहणार आहोत. पुढील भागात आपण पाहूयात महाभारताचं युद्ध संपलं होतं, पण खरी परीक्षा आता सुरू झाली होती. किंबहुना ही परीक्षा होती आत्म्याची. इथं युद्ध करणारे दोन पक्ष होते. एक पक्ष होता विवेक, अंतिम सत्य आणि परासृष्टी, आणि दुसरा पक्ष होता आसक्ती, असत्य आणि अपरामाया. हे सारं अनुभवूयात पुढच्या भागामध्ये द्रौपदीच्या कथेसह. बघत रहा कथा स्वर्गारोहणाची. नमस्कार.